नमस्ते, आपण आज रावणाविषयी माहिती पाहणार आहोत. खलपुरुष रावण. रावण हा रामायण महाकाव्यातील खलपुरुष आहे. राम आणि सीता यांच्यात नियतीने प्रथमच खलनायकाचे काम केलेलेच आहे. रावण हा राम व सीता यांची ताटातूट करून त्यांच्या जीवनात दुःखाचे डोंगर उभे करणारा खलपुरुष आहे. सीता आहे तोपर्यंत रावण आहे त्याचा विचार करायलाच पाहिजे. वडील ब्राह्मण, आई राक्षस कुळातील. वडील विश्रवा हा अग्निहोत्री ऋषी पुलस्त्याचा मुलगा. आई कोशिनी कैकसी ही सुमाली राक्षसाची मुलगी. रावणाचे वडील विश्रवा अग्निहोत्री तपस्वी, स्वाध्यायशील, सत्यशील, शांत प्रवृत्तीचे, तर आई कैकसी सुंदर, कामी, दुष्ट, महत्वाकांक्षी, राक्षसी वृत्तीची स्त्री होती. म्हणजे तर पहा, रावण हा एवढा वाईट जन्माला आला कारण त्याची आईच ही राक्षसी वृत्तीची स्त्री होती. त्यामुळे वडिलांचे काही गुण अनुवांशिक रूपात आल्याने त्याने घोर तपश्चर्या केली. तो अतिशय हुशार होता. त्याची भक्ती अत्यंत उत्कट स्वरूपाची होती. त्याने पितृसंस्कारामुळे जशी भक्ती केली तशी मातृसंस्कृतीच्या प्रभावामुळे स्वतःची शिरकमळे कापून अर्पण करून परत मिळवली होती. त्याला अफाट शक्ती मिळाली. आईच्या संस्कारामुळे त्याला उन्माद आला. तो गर्विष्ठ झाला, उर्मट झाला. विनय मुळीच राहिला नाही. सामर्थ्य, विद्या व गर्व यामुळे त्याने देवांनाही आव्हान द्यायला सुरुवात केली. तो जबरदस्त प्रभावशाली पुरुष झाला. शौर्य, साहस, अभिमान यामुळे तो जगजेता झाला. अत्याचार, अन्याय, बलात्कार याचा त्याने धुमाकूळ उडवून दिल्याने सारे जग हवालदिल झाले. अधार्मिकता, अनैतिकता इतकी पराकोटीला पोहोचली की त्याची विद्वत्ता, पांडित्य, प्रभावशाली व्यक्तिमत्व सर्व त्यात नष्ट झाले. रावणाने तपश्चर्या करून इतके अद्वितीय गुण व शौर्य मिळवलेले असते की युद्धभूमीवर रामांना त्याच्या कर्तृत्वाचे आणि पौरुषाचे कौतुक वाटते. ते रावणाच्या गुणांचे वर्णन करीत सहज म्हणून गेले की खरोखर समरांगणात अशीच व्यक्ती प्रतिस्पर्धी हवी म्हणून. वीर हनुमानाने त्याच्यावर नजर टाकली त्यावेळी तोही रावणाच्या असाधारण व्यक्तिमत्वाने चकित झाला व थोडा वेळ स्तब्ध झाला. तो म्हणाला की काय ही रावणाची बुद्धी, काय हा त्याचा प्रभाव, अरे बाप रे! हे त्या दोन थोर पुरुषांचे उद्गार ऐकल्यावर वाटते की खरोखर रावण सद्गुणी असता तर. पण नियतीला हे मंजूर नव्हते. म्हणूनच तपश्चर्येने मिळवलेल्या गुणांनी सर्वप्रथम त्याने भाऊ कुबेरला देशोधडीला लावून त्याची समृद्ध लंका व अद्वितीय पुष्पक विमान हस्तगत केले. रावण तपाने बलवान, गर्विष्ठ झाल्याने कुबेराने भांडण न करता, हत्या होऊ न देता चुपचाप माघार घेणे मान्य केले. वडील श्रेष्ठ ऋषी असल्याने पितृकुल श्रेष्ठ पाहून मायेने त्याला आपली अतिशय गुणी व सुंदर कन्या मंदोदरी दिली. पण पुढे रावणाने आपले हीन गुण दाखवून मंदोदरीलाही कमालीचे दुःख दिले. त्याच्यातील राक्षसी वृत्तीने मातृकुळातील भोगलंपट भोगलंपट संस्कृतीने इतकी उचल खाल्ली की साऱ्या जगाला रावणाचे भय वाटू लागले. अनिर्बंध सत्ता, अनिर्वचनीय भोगलालसा आणि अनन्वित अन्यायी कृत्ये करून त्याने सर्व प्रकारचा शिष्टाचार पायदळी तुडवला. कर्तव्य, राजकारण व नीती या कशाचीही चाड त्याला राहिली नाही. कोणाचाही दूत आला तरी तो त्याला ठार मारू लागला. तो रामाचा दूत अंगद यालाही मारायला धावला. त्यावेळी बिभीषणाने अंगदला मारायला विरोध करून सिंहासनाची लाज राखली.